उबाठा गटचं मी मॅनिफेस्टो वाचलं, जे त्यांनी अडीच वर्ष केलं त्यांच्या सत्तामध्ये त्याचंच ते उल्लेख करतायत. पूर्ण महावसुली आघाडी सरकार चालत होती. सगळे जे उद्योग होते ते Maharashtra तून बाहेर गेले. Maharashtra हर सेक्टरमध्ये मागे राहिला. किसान त्रस्त होते. जे मेट्रोचा काम होता, दुसरे इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प होता, ते सगळं ठप्प पडला होता. कोविडमध्ये भ्रष्टाचार मोठी संख्याने झाली होती. बॉडी बॅगमध्ये घोटाळा, खिचडीची चोरी झाली होती. जे कॅगचं एस्टिमेटमध्ये बारा हजार कोटीचा घोटाळा ते महाविकास आघाडी सरकारने केली. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा ते मतं मागायला गेले होते ते भारतीय जनता पार्टीबरोबर मतं मागायला गेले होते. नरेंद्र मोदी साहेबांना आयडिओलॉजीचा आयडिओलॉजी आणि बाळासाहेबांचा आयडिओलॉजी, नरेंद्र मोदी साहेबांना नेता मानून ते गेले होते. पण त्यांना काय सीट भेटलं तर ते काँग्रेसबरोबर गेले आणि स्वतःचा सत्ता त्यांनी चालवलं. अडीच वर्ष फेसबुक लाईव्हवरून चालवलं. असं सरकार चालत नाही. Maharashtra ची जनता जाणकार आहे आणि असंच जे मॅनिफेस्टोला आणि असं पार्टीला ते बळी पडणार नाही.